नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे कोंबडीचं पीस. कमलपुरा नामक गावात परमेश नावाचा ब्राह्मण राहत होता. तो गावाच्या देवी मातेच्या मंदिराचा पुजारी होता. तो शुद्ध शाकाहारी असल्याने सोवळं ओवळं कडक पाळत असे. गावातील लोकांना त्याच्याविषयी खूप आदर वाटे. त्याची पत्नी रेवती ही फार बडबड्या स्वभावाची होती. कोणतीच गोष्ट तिच्या पोटात राहत नसे. आपल्या बोलण्यावर जरा ताबा ठेव असं परमेशनं तिला आजवर किती वेळा समजावून सांगितलं असेल, पण ती त्याचं काहीच ऐकत नसे. परमेश सकाळी उठून मंदिरात गेला की घरातलं काहीही कामकाज न करताच रेवती थेट आपल्या शेजारणीकडे जायची आणि संध्याकाळ होईपर्यंत गप्पा गोष्टी करत तेथेच मुक्काम ठोकायची. तिच्या या सवयीचा परमेशला अगदी कंटाळा आला होता. तो नेहमी तिला म्हणायचा, तुझी ही सवय कधी ना कधी मला गोत्यात आणणार आहे हे नक्की. एक दिवस परमेश मंदिरातून घरी परत येत असताना त्याला रस्त्यात अचानक शिंक आली. त्याने तोंड उघडलं, इतक्यात जोराचा वारा आला आणि कुठून तरी कोंबडीचं छोटंसं पीस उडून त्याच्या घशात गेलं. परमेश पडला शुद्ध शाकाहारी. त्याला त्या कल्पनेनं कसं कसं वाटू लागलं. त्याने घसा खाकरून ते पीस थुंकून देण्याचा बराच प्रयत्न केला, पण व्यर्थ. अखेर तो घाईघाईनं घरी आला. त्याने तांब्याभर पाणी घेऊन खळखळून चुळा भरल्या, गुळण्या केल्या आणि एकदाच ते पीस कसं बसं बाहेर पडलं. हा सर्व प्रकार रेवती पाहत होती. ती म्हणाली, अहो, तुमच्या तोंडातून कोंबडीचं पीस कसं काय बाहेर पडलं? तुम्ही कोंबडी खाल्लीत की काय? परमेशनं घडलेली सगळी हकीकत जशीच्या तशी तिला सांगितली आणि म्हणाला, हे बघ, तू याविषयी कोणापाशी काही बोलू नको बरं का, उगीच लोकांचा गैरसमज व्हायचा. रेवतीला त्या रात्री नीट झोप लागेना. ही बातमी कधी एकदा कुणाला तरी सांगेन असं तिला झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून ती आपल्या शेजारणीकडे गेली आणि म्हणाली, माझ्या पतीच्या तोंडात काल बरीच कोंबडीची पिसं जाऊन पडली. अर्थात तो अपघातच होता, पण हे तू कुणाला सांगू नको बरं का. तिच्या शेजारणीनं नंदिनीनं अर्थातच ही गोष्ट कुणालाही न सांगण्याचं वचन दिलं. पण रेवती नंदिनीच्या घरातून बाहेर पडता क्षणी नंदिनी ताबडतोब वसुंधराकडे गेली. अगं, तुला ठाऊक आहे का, परमेश एवढा शाकाहारी आहे, मंदिरात पुजारी आहे, पण तो रोज एक कोंबडी खातो. त्याच्या बायकोनंच हे मला सांगितलं. अशा तऱ्हेने दिवसभरात ही बातमी याच प्रकारे या व्यक्तीकडून त्या व्यक्तीकडे पसरत राहिली. अखेर सायंकाळी त्या बातमीचं फारच मोठ्या अफवेत रूपांतर झालं होतं. परमेशच्या अंगात एका दिव्य शक्तीचा संचार झाला आहे. ही शक्ती त्याला देवी मातेची आराधना करूनच प्राप्त झाली आहे. तो आपल्या मनाप्रमाणे आपल्या तोंडातून कोणताही प्राणी काढून दाखवू शकतो. त्यानं जर मनात आणलं तर तो आपल्या तोंडातून सोन्याची कोंबडीसुद्धा काढू शकतो. आधी थोडी पिसं बाहेर येतात आणि मग कोंबडी बाहेर येते. परमेशच्या कानावरही ही बातमी पडली तेव्हा तो घाबरून गेला. त्याला वाटलं आता आपली काही मंदिराच्या पुजाऱ्याच्या जागेवरून हकालपट्टी होणार आहे.
रात्रीच्या वेळी त्याच्या घरी काही चोर आले. त्यांनी परमेशला सूर्याची भीती दाखवली आणि ते दरडावून म्हणाले, आत्ताच्या आत्ता आम्हाला सोन्याची कोंबडी दे, आम्ही तुला नेऊन कोठडीत बंद करणार आहोत आणि तुला रोज तुझ्या तोंडातून एक सोन्याचा प्राणी काढावा लागेल. आता परमेश पुढे असत्य सांगण्यावाचून दुसरा काहीही पर्याय नव्हता. तो म्हणाला, तुम्ही मला थोडा अवधी द्या. तुम्ही म्हणता ते करण्यासाठी मला मंदिरात जाऊन देवी मातेची आराधना करावी लागेल, तरच मला हे करता येईल. अशा भूलथापा मारून तो मागच्या दारानं निसटला. आपल्या पत्नीला घेऊन तो रात्रीच्या अंधारात गाव सोडून पळून गेला. तर मित्रांनो, आजच्या कथेतून तुम्हाला काय बोध मिळाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.